नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विश्वसंकुल महिला आघाडीच्या वतीनं जागतिक महिला दिन साजरा. ठाणे येथे विश्वसंकुल महिला आघाडीच्या वतीनं जागतिक महिला दिन उत्साहात ठाणे येथील मंगला हायस्कूलमध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शन व उपस्थिती advocate Jalpa madam, advocate Suresh Pawar, S news महाराष्ट्राचे जिल्हा प्रभारी रवी पी ढवळे सर, सुरेखा शिर्के यांनी जागतिक महिला दिनानिमित्त उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं. यावेळेस संजीवनी दामोदर पनवेल, संजय नाईक ठाणे, सागर गांगुर्डे, स्वाती गायकवाड बांद्रा यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन सुरेखा गडाकुश व विश्व संकुलचे संघटना संपादक सुगंधराव कोल्हापुरे यांनी केलं होतं. S News महाराष्ट्रासाठी कॅमेरामॅन मानव कांबळे, ठाणे.
बरेचसे लोक इथं स्पॉन्सर म्हणून आलेले आहेत. मी कशाचा स्पॉन्सर नाही आहे, फक्त मी आपल्याला एक विचार देण्याचा प्रयत्न करतो. आज शुभकारणी या मंगलदिनी, आज शुभकारणी या मंगलदिनी, माता सावित्री आणि रमाई तुला वंदितो. पापी मन माझे उजळावे म्हणून की, पापी मन माझे उजळावे म्हणून की, चरणावरती माता मी तुझ्या नमितो, चरणावरती माता मी तुझ्या नमितो. बाबासाहेब, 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फक्त आपल्याला एवढंच माहिती आहे. पण ज्या मातेच्या उदरातून बाबासाहेबांचा जन्म झाला ती भीमाई कुणालाच माहिती नाही. ज्यांनी गुलामगिरीचा असून लिहिलं, शेतकऱ्याचे प्रश्न मांडले, ते महात्मा ज्योतिराव फुले, ते सर्वांनाच माहिती आहे. पण त्यांच्या पाठीमागे कोण खंबीरपणे होते, सावित्रीबाई सांगणारे अजून पण कोणी झाले नाहीत आपल्याला. आज बघतोय आपण, आज मी स्वतः शिक्षक आहे. किती जणांना माहिती आहे विद्येची देवता कुणाला म्हणतात? एडमे राजू आहे.